आजही आपणासाठी एक रोमॅन्टिक गझल घेऊन येत आहे. प्रत्येकाला आयुष्यात प्रेमाची गरज असते. ती गरज कधी प्रेयसी, आई, बहीण अशा वेगवेगळ्या रूपाने पूर्ण होत असते. आजची ही गझल म्हणजे तरुणांसाठी प्रेयसी, मुलांसाठी आई किंवा बहीण, पुरुषांसाठी आई किंवा पत्नी, स्त्रियांसाठी आई किंवा पती अशा सगळ्याच रूपात चालणारी ही गझल आहे. आपली कोणती चॉईस आहे यावरच ते अवलंबून आहे. तर आजची ही रोमॅन्टिक गझल म्हणजेच आजचा हा रोमॅन्टिक गझल तडकाही आपल्याला नक्कीच आवडेल याची मला खात्री आहे. आणि आवडल्यास माझ्या Arunoday या यूट्यूब चॅनलला आपण सर्वांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, ही माझी आग्रहाची विनंती आहे. प्रीतीचे शब्द सारे निरखून घे जरासी, प्रीतीचे शब्द सारे निरखून घे जरासी, हृदयाचे भाव मम हे उकलून घे जरासी, हृदयाचे भाव मम हे उकलून घे जरासी. तुझ्याच करिता माझे जीवन हे वेचलेले, तुझ्याच करिता माझे जीवन हे वेचलेले, अशा जीवनास तू ग बहरून घे जरासी, अशा जीवनास तू ग बहरून घे जरासी. मी फिरलो दाही दिशा ना मिळे शांती मजही, मी फिरलो दाही दिशा ना मिळे शांती मजही, अशांती या मनाला, अशांती या मनाला फुलवून घे जरासी, अशांती या मनाला फुलवून घे जरासी. राहून या उदास जगणे कठीण झाले, राहून या उदास जगणे कठीण झाले, उदासीन अवस्थेला, उदासीन अवस्थेला नटवून घे जरासी, उदासीन अवस्थेला नटवून घे जरासी. मी पाय धूळ बनलो तू दूर दूर जासी, मी पाय धूळ बनलो तू दूर दूर जासी. एकदा तू जवळून या, एकदा तू जवळून या समजून घे जरासी, एकदा तू जवळून या समजून घे जरासी. प्रीतीचे शब्द सारे निरखून घे जरासी, प्रीतीचे शब्द सारे निरखून घे जरासी.